ओम शांती. 31 डिसेंबर 1998ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे हिम्मत च्या आधारावर स्वतःला मेहनत मुक्त नेहमी विजयी अनुभव करा. ओम शांती. बाबा म्हणतात, ज्या मुलांमध्ये हिम्मत आहे अशा मुलांना बाबा पदमपटीने मदत करतात. म्हणून हिम्मत ठेवून पुढे चालत राहा, स्वतःसाठीही आणि दुसऱ्यांसाठीही. कधी हिम्मत कमी करायची नाही, कारण हे नवीन युग आहे. हिम्मत ठेवून उडण्याचे युग, वरदानी युग, पुरुषोत्तम युग, डायरेक्ट विधाताकडून सर्व शक्तींचा वरसा घेण्याचे युग. म्हणून या युगाच्या महत्त्वाला जाणून नेहमी स्मृतीमध्ये ठेवायला पाहिजे. कोणतेही कार्य करत असताना मग ते स्वतःच्या पुरुषार्थाचे असो की विश्वसेवेसाठी असो, नेहमी हिम्मत आणि बापदादांच्या मदतीमुळे निश्चय आहे की स्वपुरुषार्थ आणि सेवेमध्ये सफलता मिळालेलीच आहे. विजयी होणारच आहे. असंभव वाटेल असं संभव होणारच आहे, कारण हे युग सफलतेचे युग आहे. ब्राह्मणांच्या जन्मपत्रीमध्ये लिहिलेले आहे, सफलता जन्मसिद्ध अधिकार आहे. निश्चयबुद्धी नेहमी प्रत्येक कार्यात विजयी आहेतच. विजयचा तिलक नेहमी मस्तकावर चमकत आहे. भारताची धरणी खूप भाग्यवान आहे. मनातही नेहमी हिम्मतचा हात हलवत राहा. एकच वेळा नाही तर अनेक वेळचे विजयी आहात.
मायाजीत आहोत. आम्ही नाही असणार तर कोण होतील? हा रुहानी नशा असायला पाहिजे. जे झाले ते विसरून पुढच्यासाठी बीती सो बीती करून बिंदी लावून तयार राहायला पाहिजे. देताना कंजूसी नाही करायची. कोणाला शक्तीची मदत पाहिजे असेल तर शक्ती द्यायची. जिथे जमेल तिथे शक्तीचे व्हायब्रेशन पसरवायचे. जिथे लागेल तिथे गुणांचे दान द्यायचे. आपल्या चेहऱ्याने आणि वागण्यातून देतच राहायला पाहिजे, कारण दाताची मुलं आहेत. शुभ भावना आणि शुभकामनाची सौगात तर द्यायलाच पाहिजे. कर्तव्यही नेहमी लक्षात असू द्यायचे. माझे कर्तव्य आहे परिवर्तन करणे. दाताचे मुलं आहात तर देतच राहायचे आहे. कोणीही समोर आला तरी मनात त्याच्याविषयी शुभसंकल्पच असायला पाहिजे. बोल असे पाहिजे जसे रत्न आहेत. मुलं स्वतः हिरेतुल्य आहेत. बचत किती झाली याकडे लक्ष असेल तर मेहनत करावी लागणार नाही. बाबा मधुबन निवासींना म्हणतात, ब्राह्मणांच्या सेवेची छत्रछाया म्हणजे मधुबन. मधुबन निवासींच्या सेवेच्या छत्रछायेमध्ये अनेकांना फायदा होतो. पुरुषार्थामध्ये पुढे चालत राहतात. सगळ्यांच्या पुण्याचा वाटा मधुबनवाल्यांना मिळतो. सगळ्यांकडून मिळालेला आशीर्वाद अनमोल आहे. बाबा मुलांकडून अपेक्षा ठेवतात की सायलेन्सवाले सायलेन्सला सिद्ध करतात ही काही मोठी गोष्ट नाही, पण सायन्सवाल्यांनी सायलेन्सची शक्ती सिद्ध केली पाहिजे. मुलांनी अशी काही नवीन कमाल केली पाहिजे तरच प्रत्यक्षता होईल. ओम शांती.